हॅलो, नमस्ते सर्वांना. आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत हेअर डे. तर आमची आज संडे आहे, तर म्हटलं आज केसांसाठी स्पेशल ट्रीटमेंट असते आमची दोघींचीही, तनूची आणि माझीही. तर इथे पहिलं सकाळीच आम्ही आवरून घेते, नाश्ता वगैरे करून. त्यानंतरला मग आम्ही केस तेल लावून ठेवतो आधी. पहिलं धुण्याच्या आधी एक तास मला लागतो, अर्धा तास मी तेल लावून ठेवते. त्यानंतर अर्धा तास थोडा वेळ मी कोरफड म्हणजेच ॲलोवेरा लावते. तर इकडे पहिलं मी खोबरेल तेल घेऊन चांगलं मसाज करते केसांना. पहिला माझ्या केलं, त्यानंतरला मग तनूच्या केला. आणि माझे केस खूप थिन आहेत, म्हणजे बारीक आहेत, एकदम पातळ आहेत. आणि स्कॅल्प म्हणजे आपला जो वरचा भाग आहे त्यातून तर खूपच पातळ आहेत, त्यामुळे त्यांची जास्त केअर करावी लागते मला, नाहीतर जे आहेत ते पण जातील त्याची भीती आहे. तर पहिली खूप चांगली होती केसं, आता लग्नानंतरला ती गेली. <laughs> तुम्हाला माहिती आहेच हेअरफॉल, तुम्ही तर त्यातून जातच असाल. तर इकडे मस्त सूर्याचं किरण आलेला सकाळ सकाळ. तर इकडे मी थोडंसं किरण घेते. त्यानंतरला मग गेले मी ॲलोवेरा काढायला. अर्धा तास तसं झालेला, कारण त्यामध्ये मध्ये मध्ये मी कामही करत असते. आणि इकडे तुम्ही पाहू शकता फ्रेश ॲलोवेरा इकडे मी लावूनच ठेवलं आहे केसांसाठी माझ्या, कारण मध्ये खूपच माझी केसं जात होती. तर म्हटलं काहीतरी आपल्याला करायलाच लागणार आहे. आणि मला मेडिसिन वगैरे एवढं खायला नाही जमत, मला आवडतच नाही. त्यामुळे मी जेवढं नॅचरल होईल तेवढं मी बघत असते केसांसाठी, या चेहऱ्यासाठी आणि शरीरासाठी पण. जेवढं हेल्दी आणि जेवढं नॅचरल आपल्याला यूज करता येईल तेवढं मी करते. त्यानंतर इकडं चांगलं वॉश करून घेते. तर तनू इकडे तिचं <laughs> पाणी घेऊन ह्याच्यामध्ये अशी खेळत होती. तर म्हणते मम्मी मीही काम करते. तर इकडे तुम्हाला तिची दाखवेन, <laughs> सांगते मीही काम करते बघा. तर इकडे स्वच्छ पाण्याने धुवून त्यानंतर त्याला व्यवस्थित कट करायचं. आणि तनू बरोबर असले की मजाच येते. संडे आमचा असाच जातो निघून. इकडे ज्या काटा असतात त्याला काटे ॲलोवेराला, ते असे साईडने असे कट करून घ्यायचे व्यवस्थित.
इकडे पाहू शकता, माझा कॅमेऱ्याचा अँगल मला बसवावा लागतो, कारण माझ्याकडे सध्या फोन ठेवायला स्टँड नसल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो. पण ठीक आहे, मी घेईन लवकरच. तर इकडे आणि थोडा चांगल्यातलंच घेणार आहे, त्यामुळे थोडंसं लेट होते, पण व्यवस्थितच घेणार आहे. मला जसं यूज लाँग टाईमसाठी यूज होईल असं. तर इकडे वरची जी त्याची लेअर असते एक साईडची, वरच्या साईडची, त्याची व्यवस्थित काढून घ्यायची आणि त्याच्या जी खालची लेअर असते ती अशीच म्हणजे हां, हे पाहू शकता तुम्ही, असं अशा प्रकारे काढून घ्यायचं. खूप मस्त गार गार वाटतं. आणि मी हे फ्रीजमध्ये म्हणजे आपण बर्फामध्ये आपण असं व्यवस्थित बर्फही त्याचा करून घेऊ शकतो. फ्रीझरला ठेवून तुम्ही 1-1.5 तास फ्रीझरला ठेवा, त्यानंतर ते काढा. आईस पॅक म्हणून पण छान होतो ह्याचा. मी जेव्हा गरमीच्या टायमाला मी हे कसं करत असते, असं कट करून आईस पॅकमध्ये ठेवून देते. त्यानंतरला मग मी काढून घेते फ्रीझरमधून आणि एक एक यूज करते डेली. तर इकडे तुम्ही पाहू शकता तेल वगैरे मस्त मुरलं केसांमध्ये. आता आपण हे असं जेंटली त्याच्यामध्ये स्कॅल्पला मसाज करायचं त्यांनी, कारण आतमध्ये लागलं पाहिजे पोषण त्याचं मुळाला गेलं पाहिजे म्हणून. तर ते व्यवस्थित असं थोडं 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 एक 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 पाकळी घेऊन मी एक म्हणून मी जास्त थोडेसे असे कट करून घेते. प्युरी केली की काय होतं, इकडे पडतं आहे तिकडं पडतं आहे असं होतं, सगळं मेसी होऊन जातं. मला हे बेस्ट वाटतं सगळ्यात, कारण डायरेक्ट आपण केसांनाच लावतो म्हणून. तर इकडे तिकडे असं मेसी होत नाही. आणि इकडे दोन पाट करून मी नंतर मग असं खाली व्यवस्थित लावून घेतले. आता तर माझी खूप बरी केस आहेत आणि थोडी कुर्ली असल्यामुळे आणि पातळ असल्यामुळे ती तुम्हाला एकदमच थोडी दिसत आहेत, पण ती जेव्हा धुवून वॉश करून व्यवस्थित होतात केस तशी आहेत, पण एवढे पण नाही, आता खूप गेली माझी केस. पण आता जरी थोडी असली तरी त्यांची केअर तर करावीच लागणार. पहिली तर केलं नाही एवढं, पण आता मी माझं नेहमी रेग्युलरच आहे आणि मला फरकही पडलेला आहे ॲलोवेराचा, म्हणून मी म्हटलं ट्राय करते. आणि चेहऱ्यालाही मधून मधून चेहऱ्याला तर मी जेवढं मला शक्य होईल तेवढं चेहऱ्याला लावते, कारण माझा चेहरा खूप मस्त ग्लो करतो. जास्त मला मेकअपचीही गरज पडत नाही, मी पावडरही क्वचित कधीतरी लावते. आणि इकडे व्यवस्थित आणि असं काहीतरी आपण चेहऱ्याला असं नॅचरल लावलं तर आपल्याला त्याचा इफेक्ट पडतोच. लगेच तुम्हाला भेटणार नाही त्याचा रिझल्ट, पण काही महिन्यानंतरला तुम्हाला रिझल्ट मस्त मिळतो. आणि मला ते अनुभवलं आहे मी, म्हणून मी आता नेहमी लावत असते. आणि इकडे आपलं ॲलोवेरा लावून रेडी झालं आहे, एक व्यवस्थित बांधून वगैरे ठेवून द्यायचं. त्यानंतरला मग माझ्या झाल्यानंतरला मी तनूलाही लावून घेतलं. तनू नाश्ता करत होती, तर इकडे तनूला मी नंतरला लावून घेतलं व्यवस्थित.
पाहू शकता तुम्ही, चेहऱ्याला मस्त मसाज करून घ्यायचं. आणि ऊन खूप छान आलेलं आमच्या बाल्कनीत, तर म्हटलं मस्तपैकी उन्हाचाही जरा हे घेईन. तिकडे तनूलाही लावून घेतलं, तनूला आवडतं, गार गार वाटतं ते. आणि व्हिडिओ बनवते तर तनू ते व्हिडिओकडेच बघत होती आणि बोलत होती, मम्मी असं, मम्मी हे, मम्मी ते. तनूची आमची खूप बडबड असते. तिकडे तनूलाही व्यवस्थित तिच्या स्कॅल्पला, कारण तिचीही नेमकी ना डोक्याच्या वरतीच केसं पातळ आहेत, बाकी इकडे जाड आहेत, पण इकडे वरच्या स्कॅल्पलाच तिचं पातळ पातळ आहे. त्यामुळे ते मला आपल्याला जे जसं आपल्या आईने आमच्या माझ्या केसांची केअर करायची तसेच मी तिची करते. त्यानंतरला इकडं आता आपली रेडी झालं आहे, तर मी जाते वॉश करायला. आणि आम्ही आला इकडे तुम्ही पाहू शकता केस मस्त होतात आणि गळतही नाही. म्हणजे तुम्ही जेव्हा ॲलोवेरा लावता तेव्हा त्याप्रमाणे जी आपली कमजोर केस असतात तेव्हाच ती निघून पडून जातात. त्यानंतर वॉश केल्यानंतरला तुमचे केस गळणारच नाही जास्त. आणि मी तुम्हाला सांगते 2-3 दिवस केस कमी गळतात, खूप कमी गळतात. त्यानंतरला जेव्हा ऑइल जेव्हा केस सोडायला लागतो त्यावेळी माझी केस गळायला लागतात, मग मी त्या टायमाला परत वॉश करते. तर चला इकडे पाहू शकता, इकडे गळणारच नाही. तर इथेच आजचा ब्लॉग संपवते. आजचा ब्लॉग मला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.